रायगड जिल्हा परिषद व पंचायत समितीचा निकाल आपल्यासमोर सगळ्यात प्रथम घेऊन येतोय 24 तास महाराष्ट्र फास्ट. सगळ्यात सर्वात मोठ्यात अपडेट. रायगड जिल्ह्यात शेतकरी कामगार पक्षाचं वर्चस्व कायम आपल्याला बघायला मिळतंय. आता आलेल्या न्यूजप्रमाणे रायगड जिल्ह्यात राष्ट्रवादी पक्षाची पिछेहाट झालेली आपल्याला बघायला मिळाली. सगळ्यात मोठी धक्कादायक बातमी असेल रायगड जिल्ह्यात शिवसेनेची मात्र जोरदार मुसंडी. शिवसेनेच्या शिवसैनिकांना सगळ्यात मोठी बातमी असेल ही. रायगड जिल्ह्यात जिल्हा परिषदेचे 59 जागांचे आणि पंचायत समितीचे 118 जागांचे निकाल सर्वात प्रथम आम्ही घेऊन येतोय. पनवेलमध्ये जिल्हा परिषदेच्या 8 जागांपैकी शेकाप 6 आणि बीजेपी 2 जागांवर उमेदवारी विजयी झालेला आहे. पनवेल पंचायत समिती 16 जागांपैकी शेकाप 7, भाजप 6, काँग्रेस 3 जागी उमेदवार विजयी झालेला आहे. आता आलेला कर्जत जिल्हा परिषदमध्ये 6 जागांपैकी शेकाप 2, राष्ट्रवादी 2, काँग्रेस 1 आणि शिवसेना 1 जागेवर विजयी झालेला आहे. कर्जत पंचायत समितीचा निकाल 12 पैकी शेकाप 2, शिवसेना 7 आणि राष्ट्रवादी 3 जागी विजयी झालेला आहे. खालापूर जिल्हा परिषद 4 पैकी राष्ट्रवादी 3 आणि शिवसेना 1 जागी उमेदवार विजयी झालेला आहे. आता आलेला खालापूर पंचायत समितीपैकी शेकाप 2, शिवसेना 3, राष्ट्रवादी 2 आणि काँग्रेस 1 जागी विजयी झालेला आहे. सुधागड जिल्हा परिषदमध्ये शेकाप 1 आणि शिवसेना 1, 2 पैकी 1 1 बरोबरी साधलेली आहे आपल्याला बघायला मिळाली. सुधागड पंचायत समितीमध्ये 4 पैकी शेकाप 2 आणि शिवसेना 2 जागी उमेदवार विजयी. आता आलेली पेण जिल्हा परिषदमध्ये 5 जागांपैकी शेकापने 5ही जागांवर निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित करताना आपल्याला बघायला मिळाले. पेण पंचायत समितीचा निकाल 10 पैकी शेकाप 8 आणि शिवसेना 2 जागी उमेदवार निवडून आलेला आहे. उरण जिल्हा परिषद 4 जागांमध्ये शिवसेना 1, बीजेपी 1, काँग्रेस 2 जागांवर विजयी झालेला आहे. आपण बघतोय उरण पंचायत समितीच्या 8 जागांपैकी शेकाप 4, शिवसेना 2 आणि बीजेपीच्या 2 जागी उमेदवार विजयी झालेले आहेत. अलिबाग जिल्हा परिषद 7 जागांपैकी शेकाप 5, शिवसेना 2 जागी उमेदवार विजयी झालेले आहेत. अलिबाग पंचायत समितीच्या 14 जागांपैकी शेकाप 9, शिवसेना 3, बीजेपी 1 आणि काँग्रेस 1 जागी उमेदवार विजयी झालेला आहे. मुरुड जिल्हा परिषदच्या 2 जागांमध्ये शेकाप पक्ष 1 आणि शिवसेने 1 अशी बरोबरी साधलेली आहे. आता आपण बघतोय मुरुड पंचायत समितीच्या 4 जागांपैकी शिवसेना 2, काँग्रेस 1 आणि राष्ट्रवादी 1 जागा उमेदवारी निवडून आलेल्या आहेत. रोहा जिल्हा परिषद 4 पैकी शेकाप 1, शिवसेना 1 आणि राष्ट्रवादीला मात्र यावेळेस 2 जागा रोहा तालुक्यातून मिळाल्या. रोहा पंचायत समितीच्या 8 जागांमधून शेकाप 1, शिवसेना 3 आणि राष्ट्रवादीच्या 4 जागा. तळा जिल्हा परिषद 2 पैकी तळ्यामध्ये राष्ट्रवादीच्या दोन्हीच्या दोन्ही जागांवर राष्ट्रवादीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. तळा पंचायत समितीच्या 4ही जागांवर पुन्हा एकदा राष्ट्रवादीचा झेंडा फडकताना आपल्याला बघायला मिळाला आहे. माणगाव जिल्हा परिषद 4 पैकी शेकाप 1, शिवसेना 3 जागांवर निवडून आलेला आहे. माणगाव पंचायत समितीच्या 8 जागांच्या निकालांपैकी शिवसेना 5 आणि राष्ट्रवादी 3 उमेदवार निवडून आलेले आहेत. म्हसळा जिल्हा परिषद 2 पैकी राष्ट्रवादीने दोन्हीवर आपलंच वर्चस्व साधलेलं आहे. म्हसळामध्ये पंचायत समितीच्या 4ही जागांवर राष्ट्रवादीचा निर्विवाद वर्चस्व पुन्हा एकदा आपल्याला बघायला मिळालंय. श्रीवर्धन जिल्हा परिषदेच्या 2 जागांमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या एक एक जागा निवडून आलेल्या आहेत. श्रीवर्धन पंचायत समितीच्या 4 जागांमध्ये शिवसेनेच्या 3 आणि राष्ट्रवादीची एकच उमेदवार निवडून आलेला. महाड जिल्हा परिषदेमध्ये बघितला तर महाडमध्ये निर्विवाद वर्चस्व शिवसेनेचा, पाचीच्या पाची जागांवर शिवसेना विजयी झालेला आहे. पंचायत समितीचा निकाल महाडचा बघतोय, शिवसेनेच्या 9 आणि काँग्रेसच्या 1 उमेदवार निवडून गेलेला आहे. पोलादपूर जिल्हा परिषदेच्या 2 जागांवर शेकाप 1 आणि शिवसेना 1 अशी दोघांची एक एकनी बरोबरी आहे. पंचायत समिती पोलादपूरकडे 4 जागांपैकी शेकाप 3 आणि शिवसेनेची एकच उमेदवार निवडून आलेला आहे. जिल्हा परिषदेच्या एकूण 59 जागांपैकी जर आपण बघितलं तर शेकाप पक्षाच्या 23, शिवसेनेच्या 18, राष्ट्रवादीच्या 12, काँग्रेसच्या 3 आणि बीजेपीच्या 3 जागी उमेदवार निवडून आलेला आहे. म्हणजेच जिल्हा परिषदेच्या एकूण समीकरणामध्ये शेतकरी कामगार पक्ष रायगड जिल्ह्यातला सगळ्यात मोठा पक्ष ठरलेला आहे. पंचायत समितीचा 118 जागांचा निकालाकडे जर आपण बघितलं तर 118 जागांपैकी शेतकरी कामगार पक्ष 40, शिवसेना 42, राष्ट्रवादी 22, काँग्रेस 7 आणि बीजेपी 2 जागी उमेदवार निवडून आलेला आहे. 24 तास महाराष्ट्र पास तुमच्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा रायगड जिल्ह्यातल्या सगळ्यात मोठे अपडेट्स तुमच्यासाठी घेऊन येतोय.